मुंबईच्या फुटपाथवर दिवसेंदिवस बेघरांचे लोंढे वाढतायत. परिणामी मुंबईकरांना चालण्यासाठी असलेले फुटपाथ अडवले जात आहेत. GTB नगर रेल्वे स्थानकाला लागून असलेल्या पुलाचे ही दृश्य पहा. पुलाच्या दोन्ही बाजूला बेघरांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. नागरिकांना चालण्यासाठी असलेल्या जागेतच बेघरांचं सामान, भांडी आणि इतर वस्तू पडून आहेत. फुटपाथवरच झोपड्या बांधून ठेवल्यामुळे चालण्याची अर्धी वाट त्यांनी अडवली आहे. समोरच असलेल्या बेस्ट बस स्टॉपवर देखील सामान टांगून ठेवलंय. विजेचा खांब आणि विजेच्या वायर्सवर ओले कपडे वाळवले जातात. विजेच्या खांबाशेजारी चूल पेटवली जाते. जर असे प्रकार इथे होत असतील तर एखादी दुर्घटना होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. बेस्ट बस स्टॉप शेजारी आणि GTB नगर यापासून खूप जवळ आहेत, त्यामुळे या भागात माणसांची वर्दळ असते. मोठी वाहनं सुद्धा या पुलावरून ये जा करतात. अशातच नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथचा पर्याय असून देखील बेघरांनी तो व्यापला असल्यानं त्याचा वापर करता येत नाही. फुटपाथवर कुठे कचरा तर कुठे दुचाकी पार्क केल्या आहेत. एकीकडे पालिका मुंबईत सुशोभीकरण करते तर दुसरीकडे मात्र बेघरांच्या वाढत्या गर्दीमुळे मुंबई विद्रूप होते. बेघरांचं हे अतिक्रमण रोखणं अतिशय गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, GTB नगर.